नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद. तर आज आपण बघणार आहोत सरपट. पहिल्या दोन तीन सेकंदामध्ये आपण बघितली असेल तर ती हळूहळू कशी वाजवायची व शी बोल काय आहेत, तर चला बघूया. मुख्य बोल आहे धा तेरा किट तक ता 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 किट तक ता तेरा किट तक ता तेरा किट तक. ती दोन मिनिटांमध्ये तुम्ही वाजवू शकता. तर आपण डेली याची प्रॅक्टिस केली तर आपण चौपट आठपट ह्याच्यात वाजवू शकतो. तर हळूहळू पहिली एकपट वाजवूया. ता तेरा किट तक ता तेरा किट तक ता तेरा किट तक ता तेरा किट तक. दुप्पटीमध्ये धा तेरा किट तक ता तक धा तेरा किट तक ता धा तेरा किट तक ता तेरा किट. तर तुम्ही म्हणला ह्याची चौपट ता तेरा किट तक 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 ता तेरा किट. आणि ह्याची जर आठपट बदली असे आपण तुम्ही मुखडे करून पण वाजवू शकता भजनी ठेक्यामध्ये. ही मस्त आहे आठपट चौपट दुप्पट. तुम्ही हळूहळू एकपट दुप्पट तिप्पट चौपट पाचपट अशी तुम्ही प्रॅक्टिस करा, मग तुम्ही नक्की आठपटीत वाजवशाल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आम्ही असेच व्हिडिओ घेऊन येत असतो. तर धन्यवाद.